Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महानगरपालिकेत लिपिक पदाची पर्मनंट भरती निघालेली आहे. 1845 जागा आहेत. वेतन 81,100पर्यंत असणार आहे आणि वय 18 ते 38 वय वर्षापर्यंत असणार आहे. शेवटची डेट 11 ऑक्टोबर 2024 असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. Brihanmumbai महानगरपालिकेवरनं ही advertisement आलेली आहे. तर आपण पाहू शकतो, रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता 14/8/2024 ते 20/8/2024पर्यंत सार्वजनिक वृत्तपत्रात Brihanmumbai महानगरपालिकेत संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आलेल्या जाहिरात रद्द करून कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक संवर्गात 1846 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी नव्याने जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही पहिले प्रसिद्ध केली होती, तर पुन्हा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नवी तारीख जी आहे ती 20/8/2024 ते 9/9/2024पर्यंतचा कालावधीत कार्यकारिणी सहाय्यक पूर्व पदनाम लिपिक पदासाठी परीक्षा शुल्क भरून ऑनलाईन सादर केलेल्या उमेदवारांनी पुनश्च अर्ज करण्याची आवश्यकता नाही. ज्यांनी ऑलरेडी अर्ज केला आहे त्यांनी परत अर्ज करायची गरज नाही. इथे सॅलरी दिलेली आहे M15. आता ही डेट वाढवण्यात आलेली आहे. तर आपण पाहू शकतो, सरळ सेवेने पद्धतीने कार्यकारी सहाय्यक पद पूर्वीचे पदनाम लिपिक या संवर्गात भरण्याची रिक्त पदे दिलेली आहे. इथे ते पाहू शकता तुम्ही. समांतर आरक्षणचा तक्ता दिलेला आहे. त्यानंतर कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिकचे दिव्यांग प्रकार इथे दिलेले आहेत. दिलेल्या जागा कमी जास्त होऊ शकतात. सामाजिक समांतर आरक्षणबद्दल इथे माहिती दिलेली आहे. एज्युकेशन इथे दिलेलं आहे. मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावी किंवा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी या तत्सम शाखेचा पदवीधर असावा. त्यानंतर 100 गुणांचे मराठी, 100 गुणांचा इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला माध्यमिक शालांत प्रमाणपत्र असावं. त्यानंतर इंग्रजी मराठी टंकलेखन किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाने परीक्षा उत्तीर्ण केलेल्याचं प्रमाणपत्र हे असावं. MSCITची परीक्षा उत्तीर्ण असावी आणि संगणक operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email यांचं उत्तम ज्ञान असावं. त्यानंतर शैक्षणिक अर्हता पहिलेच धारण केलेली असावी, अपियर्ड नसावं. एज लिमिट दिलेली आहे इथे, किमान 18, कमाल 38 वर्षे आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांना 43 वर्षे. इथे प्रवर्ग दिलेला आहे आणि वयोमर्यादा दिलेली आहे, ती तुम्ही वाचू शकता. त्यानंतर निवडीचे निकष इथे दिलेले आहे. ऑनलाईन परीक्षा द्यायची आहे संगणकावर, त्या आधारे तुम्हाला गुणवत्ता यादीमध्ये नाव मिळेल आणि तिथून तुमची निवड यादी तयार करण्यात येईल. एक्झाम मराठी भाषा व व्याकरण, इंग्रजी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी असे 100 प्रश्न 200 गुणांना असतील, 100 मिनिटात सॉल्व करायचे आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी इथे मार्गदर्शन दिलेले आहे, OFFICIAL WEBSITE दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर सुधारित तारीख आणि वेळ दिलेली आहे. 11 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. रात्री 12 वाजेला 1 मिनटं कमी असताना तुम्हाला हा फॉर्म त्याच्या आत भरायचा आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क 1000 रुपये असणार आहे खुला प्रवर्गासाठी, 900 रुपये मागासवर्गीय उमेदवारांसाठी. बँकेचे इतर शुल्क भरावे लागतील, नॉन रिफंडेबल आहे, शुल्क परत मिळणार नाही आहे. तर अशी होती ऑफिशियल advertisement. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.